रांगोळी सोहळा, बाया बापडी होती या गोळा, घेऊन हात कटेवरी उभा जणू मंदिर.
आणि हा चौकार जातोय. चेंडू निर्धाव. धावसंख्या होते ते चौदा. तीन गडी बाद चौदा. संघाचं तिसरं आणि वैयक्तिक पहिलं शतक घेऊन आला तो प्रथमेश. सामना प्रकाश. आणि हा गडी बाद होतोय. नवरदेव आउट झालेले आहेत. पहिल्या चेंडूत प्रथमेशाने विकेट घेतलेले आहे. विकेट किपर वसंत मटकर. पुन्हा एकदा प्रथमेश. आणि हा चेंडू बाहेर जातोय, गडी बाद होतोय. पुन्हा एकदा प्रथमेश, सामना करतो मृगाल. आणि आज अशा रीतीने प्रथमेश याने हॅट्रिक घेतलेलं आहे. विनायक पळसंकर यांच्याकडून प्रथमेशसाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलं आहे.
चौथी पण इकडे गेले त्याचं.
प्रथमेश मटकर यांनी चार विकेट घेतल्याबद्दल विनायक पळसंकर यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलं आहे. सुंदर अशी गोलंदाजी मानावी लागेल ते प्रथमेश यांची. एक या धावसंख्येने संघाच्या धावसंख्येत बरोबर ते संघाची धावसंख्या होते ती पंधरा. आणि हा गडी बाद होतोय. नॉन संख्या प्रथमेश. सुंदर असा फटका मारलेला आहे. एक या धावसंख्येने संघाचं खातं खोलतंय. संघाची धावसंख्या होते ती एक. पुन्हा एकदा मयूर सामना करतो प्रथमेश. पण त्यांचा व्हाईटचा इशारा, पंचांशी वाद घालायचा नाही. गडी बाद होतोय प्रथमेशच्या स्वरूपात. अंबिकेश्वर संघाला पहिला धक्का. त्याची धाव घेण्यासाठी आलाय तो सुनील पलसंकर, संघ मालक अंबिकेश्वर संघाचे.
आणि हा गडी बाद होतोय.
हे विसू, लक्ष नसतं तुझा.
तू काय आउट आहे आउट आहे म्हणतो?
तू तिथे जाऊन उभा राहा ना मग.
चौकार जातोय आणि प्रकाश याच्याकडून खराब असं क्षेत्ररक्षण.
किती, चार ना?
हम्म. पुन्हा एकदा मध्ये सामना करतो समर्थ. पुन्हा एकदा चौकार. संघाच्या धावसंख्येत बाहेर पडते. संघाची धावसंख्या होते ते दहा. जे बाउंड्रीच्या लाईनवर बसले त्यांनी कृपया बाहेर राहायचं. पहिल्या षटकाच्या अखेर संघाची धावसंख्या झाली ती दहा. संघाचं दुसरं आणि वैयक्तिक पहिल्या षटक घेऊन आला तो श्रेयस, संघ मालक स्वराज्य संघाचे. चेंडू निर्धाव जातोय. सुनील यांना चेंडू काही समजत नाही. पुन्हा एकदा चेंडू एक धावेसाठी जातोय. एक या धावसंख्येने संघाची धावसंख्या होते ती अकरा.
हे लाईनवर आहे रे.
ए अंपायर, ए राम.
रुपये रन.
ए रुपया.
लाईनवर लागला ना, टच झाला.
ए थांब रुपया, थांबव थांबव.
त्या बाउंड्री लाईनला टच झाला.
ना संघाची धावसंख्या होते ती तेरा. पुन्हा एकदा श्रेयस, सामना करतो सुनील. चेंडू निर्धाव जातोय. दोन्ही संघ मालक आमने सामने, श्रेयस मटकर आणि सुनील पळसमकर. एक या धावसंख्येने संघाची धावसंख्येत भर संघाची धावसंख्या होते ती चौदा. जिंकण्यासाठी दोन धावांची गरज अंबिकेश्वर संघाला.
दोन ओव्हर बाकी आहेत.
पुन्हा एकदा श्रेयस, सामना करतो सुनील. चौकार. अशा रीतीने अंबिकेश्वर हा संघ विजयी ठरलेला आहे.